नवसाच्या जेवणातून एकवीस जणांना विषबाधा, तीन चिमुकल्यांची प्रकृती चिंताजनक. आर्णी तालुक्यातील मसोला तांडा येथील घटना. आर्णी तालुक्यातील मसोला तांडा येथे आयोजित नवसाच्या जेवणाचा कार्यक्रम आटोपला. तर बुधवार दिनांक मे बावीस रोजी सकाळच्या सुमारास काही लोकांनी रात्रीचे शिळे अन्न खाल्ल्याने तब्बल एकवीस जणांना विषबाधा झाली. दरम्यान विषबाधा झालेल्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू केला आहे. या प्रकरणी प्राप्त झालेल्या माहितीनुसार तळजा देवीची पूजा करून नवस करण्याची पूर्वीपासून प्रथा आहे. याच प्रथेनुसार मंगळवार दिनांक मे एकवीस रोजी तालुक्यातील मसोला तांडा व अंजी येथे पूजा करण्यात आली. त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम पार पडला. विशेष म्हणजे उरलेले अन्न बुधवार दिनांक मे बावीस रोजी सकाळच्या सुमारास काही जणांनी खाल्ले. या अन्नातून तब्बल एकवीस जणांना विषबाधा झाली. ही बाब उपस्थितांना सुरू झालेल्या उलट्यामुळे निदर्शनास पडली. त्यामुळे बाधितांना लगेच आर्णी ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. परंतु त्यातील तीन चिमुकल्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे.